नमस्कार. सुरुवातीलाच पावसासंदर्भातील महत्त्वाची अपडेट येत आहे. उद्यापासून राज्यात पावसाला सुरुवात होईल असं हवामान अभ्यासक पंजाबराव डख यांच्याकडून सांगण्यात आलं आहे. महत्त्वाचे म्हणजे आज मराठवाडा व मध्य महाराष्ट्रातील काही भागात पावसाला सुरुवात होईल. यामध्ये प्रामुख्याने मराठवाड्यातील बीड, लातूर, उस्मानाबाद, परभणी, नांदेड व मध्य महाराष्ट्रातील कोल्हापूर, सोलापूर, सांगली या जिल्ह्यात पावसाला सुरुवात होईल. तर उद्यापासून राज्यातील बऱ्याच भागात पुन्हा पाऊस सक्रिय होण्याचा अंदाज आहे. तीन ऑगस्ट ते आठ ऑगस्टपर्यंत राज्यात दमदार पाऊस होईल असा अंदाज हवामान अभ्यासक पंजाबराव डख यांच्याकडून वर्तवण्यात आला आहे. तुमच्या जिल्ह्यातील हवामान अंदाज पाहण्यासाठी डिस्क्रिप्शनमध्ये हवामान व्हॉट्सअप ग्रुपची लिंक दिली आहे. आताच आमच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये सामील व्हा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.